नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या पाहुण्या अवघ्या अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या आहेत. त्यांच्या प्रवासात तुम्हाला जाणवेल की त्या फार उत्सुक आहेत प्रत्येक गोष्ट त्यांची सांगण्यासाठी. त्यांच्या यजमानांची सातत्यानं बदली होत असल्यामुळे विविध ठिकाणी त्यांना जाण्याचे योग आले आणि असाच योग एकदा त्यांना कोकणात जाण्याचाही आला. कोकणातल्या विविध आठवणी त्यांनी फार छान पद्धतीनं सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण सगळ्यांनी जे जगतोय त्या जगण्यासाठी या समाजाचं आपल्यावर ऋण आहे, ते उतरवण्यासाठी आपण काय करतो, काय करायला हवं, हे आजींनी खूप छान पद्धतीने आपल्याला समजावलेलं आहे. आपण या समाजाचं देणं आहोत. चला तर आजचा प्रवास ऐकूयात त्यांच्याच तोंडून, म्हणजेच आपल्या अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या आजी आशा जेऊरकर.
नमस्कार, मी आशा अरविंद जेऊरकर, भुजबळ टाउनशिपमध्ये राहते आणि आता आज माझं वय अठ्ठ्याहत्तर पूर्ण आहे. मी मिस्टरांच्या सतत होणाऱ्या बदल्यांमुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरलो आणि ते फिरत असताना ज्या काही आमच्या आठवणी झाल आल्या, जे जे काही घडलं आमच्या जीवनामध्ये, त्या सगळ्या आठवणी आज तुमच्या आठवण चॅनलला सांगताना मला खूप आनंद होत आहे. त्याच्यातली पहिली आठवण म्हणजे आम्ही महाडला होतो. महाडला भरपूर पाऊस, आता सुद्धा पाऊस पडतोच आहे, आणि तिथे इतका पाऊस पडायचा की विहिरीतलं पाणी हाताने काढता यायचं, बादली बादली उचलून, आणि ते पाणी, त्या पाण्यामध्ये छोटे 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 मासे असायचे. बाकी एरवी तिथे नळाचं पाणी यायचं, पण असं पाणी वापरायला वगैरे घ्यायचं आम्ही. तर आमचा मुलगा तसंच छोटे छोटे बेडूक बाहेर यायचे. मुलगा काय करायचा माझा, ते बेडूक गोळा करायचा, लहान होता चार वर्षाचा, गोळा करायचा. आणि तिथे कसं मोठी घरं, ओटी, पडवी, माझघर, स्वयंपाकघर, देवघर, असं असं लांबच लांब बोळासारखं घर होतं आमचं. तर ते गोळा करायचा आणि त्या पडवीमध्ये असे हे होतं, फट होती दोन फरशांमध्ये, त्या फटीमध्ये त्या बेडकाचे पिल्लं टाकून द्यायचे. <laughs> त्याला सांगायचे मी, अरे बाळ तो असं नाही करायचं, नाही पण टाकून द्यायचं, नाही त्याचा उद्योग होता तो. नंतर तिथे तसेच काळमुंगळे कोकणात फार असतात. ते काळमुंगळे म्हणजे आपल्याला चावले ते चिकटले ना की आपली रक्त काढतात पण ते सोडत नाहीत. आणि माझ्या मुलाला अमोलला नेहमी ते चावायचे. तसंच ही मनाली सुद्धा आमची काही लहान होती वर्षाची, काही दिसलं की तोंडात घालायची. एक दिवस तिने तो काळा मुंगळा तोंडात घातला आणि मी जवळच उभी होते. ते बघितल्यावर माझ्या हातात रुमाल होता, तो रुमालाने तोंडात तिच्या बोट घातला आणि तो मुंगळा काढला. म्हणजे असे कसे काही प्रसंग वेगळे वेगळे यायचे. किंवा त्या ठिकाणी तिथे कोकणात अजूनही नाणेट्या म्हणून प्रकार आहे. एका वेळी सात ना नागाची पिल्लं येतात. आता त्यामुळे ही मुलं माझी लहान असताना, आता चार वर्षाचा आणि दीड वर्षाचा मुलं लहान असताना कुठे खेळायचे त्यांची काळजी वाटायची. आणि ते घर हे भलं मोठं घर. आणि अशा त्याच्यात त्या महाडमध्ये माझ्यावर असा एक प्रसंग असा आला की महाडमधलं चवदार तळं फार प्रसिद्ध आहे. त्या तळ्यावर इतर लोकांना पाणी भरलं द्यायचं ते दिले जात नव्हतं. तर तर त्या ठिकाणी ते तळं सगळ्यांसाठी, सगळ्यांना पोहण्यासाठी गोकुळाष्टमीच्या दिवशी खुलं असायचं. आणि ते दहा बारा पु पुरुष खोल, इतकं खोल त्याच्यामध्ये तलावामध्ये लोकांना पोहायला मोकळं होतं. आणि आजूबाजूला सगळी चवदार तळ्याच्या आजूबाजूला घरं होती, सगळी दाट वस्ती अगदी. आणि तिथे आम्ही एक एक फरलांग सुद्धा अंतर नाही, इतक्या जवळ आम्ही राहत होतो. आणि त्या दिवशी पोहायच्या दिवशी आम्ही, आमचं पहिलंच वर्ष, आम्हाला काहीच माहिती नव्हतं हा तिथला रीतिरिवाज वगैरे. मिस्टरांचे मित्र होते प्रोफेसर वगैरे कॉलेजमधले, आंबेडकर कॉलेजमधले, म्हणाले चला आपण पोहायला जाऊ. आणि माझे मिस्टर म्हणाले, लहानपणी ते तापीमध्ये पोहायचे, तर त्यांना त्यांचा इतका आत्मविश्वास दांडगा होता, मला इथे सहज पोहता येईल, म्हणून ते त्यांनी उडी मारली आणि उडी मारली आणि ते गटांगळ्या खात खायला लागले. आजूबाजूला लोक सग मुलं वगैरे सगळे पोहत असल्यामुळे टायर घेऊन होते, त्यांनी त्यांच्याकडे मिस्टरांकडे टायर टाकला आणि मग ते टायरच्या साह्याने काठावर आले. तेवढ्या वेळात माझी मुलगी घरात झोपलेली, तिला झोपवून हा अमोल काय करतो बघायला मी तिथे आले आणि हे कुठे आहे ते बघायला गे आले. आणि ते आल्यावर माझ्या लक्षात आलं की ह्यांनी उडी मारलेली आहे पाण्यात, गटांगळ्या खातात आहे. आणि अमोल आपला आनंदात अगदी असं त्याच्या बसायला पायऱ्या बिऱ्या होत्या, त्याच्यात तळा तळ्या तळ्यामध्ये पाय सोडून बसलेला आनंदात. आता बा वरती आल्यानंतर त्याने परत थांबायचं ना ते न करता यांनी काय केलं, त्यांनी पुन्हा उडी मारली, मला पोहता येत नाही म्हणजे काय. आणि पुन्हा उडी मारल्यानंतर बऱ्याच लोक म्हणजे लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी टायर टाकला आणि तेव्हा वरती आले. वरती आल्यावर त्यांना मी रागवले, म्हटलं आपल्याला पोहता येत नाही तर कोणी सांगितलं पाण्याशी खेळायला. आणि ह्या बाबतीत दुसरं असं असतं की आपल्या आईवडिलांचं कुठेही असू द्या आपण, आपल्याकडे लक्ष असतं. त्यांना पहाटे स्वप्नामध्ये दिसलं होतं की वडील सावध करत होते, त्यांच्या वडिलांना आम्ही भाऊसाहेब म्हणायचो, ते तू आज संकटात आहेस, तू असं काही करू नकोस, हा असा त्यांना संकेत मिळाला होता, पण त्यांनी ऐकलं नाही. आणि त्यावेळेस खरोखर देव जरी तारत नसला तरी तो मनुष्य रूपाने आपल्या आपल्याला तारतोच, याचा आम्हाला प्रत्यय आला. हा अनुभव पण माझ्या मिस्टरांच्याच जीवनातला आहे. एक्क्याण्णव ते शहाण्णव या काळामध्ये ते इन्स्पेक्शनला होते, बँकेचं ऑडिट करायला. आणि ते असताना संपूर्ण महाराष्ट्रभर फिरले, गोव्यापासून गोंदियापर्यंत. आणि एवढं फिरताना बरे वाईट प्रसंग बरेच आले. वेळेस कधी कधी विमानाने प्रवास केला, कधी त्या ट्रक ट्रॉलीला लटकून सुद्धा प्रवास केला. असा सगळ्या ह्याच्यामध्ये ते परमेश्वर रूपाने सगळ्या संकटातून बाहेर पडले. पण एक्क्याण्णव साली मात्र जरा कठीणच झालं. आपला बॉम्बस्फोट झाला. बॉम्बस्फोटाच्या वेळेस ते त्या स्टॉक एक्सचेंज बिल्डिंगमध्ये बँकेचं ऑडिट करायला सोळाव्या मजल्यावर होते आणि त्यावेळेस त्यांना त्यांच्या एका मित्राने खाली बोलावलं होतं, खाली अरे कॅन्टीनला ये, आपण जेवण करू बरोबर. तर ते म्हणाले नाही, मी जरा कामात आहे, आता नाही येत, मी नंतर येतो. आणि तेवढ्यात काहीतरी दीड वाजून दीड नंतर बॉम्बस्फोट झाला त्या स्टॉक एक्सचेंजमध्ये. सोळाव्या मजल्यावर सगळ्या लिफ्टच्या काचांचा सगळ्या काच सगळ्या काचांचा ढीग पडला. आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांच्या एका बँकेतल्या मित्राला हाताला धरून ते सोळा मजले खाली उतरले आणि सोळा मजले खाली उतरून त्यांनी त्या त्या मित्राला, तो रिटायर्ड व्हायला आला होता, त्याला चहा पाजला, कारण त्याला शुगर होती म्हणून चहा पाजला आणि त्याला लोकलमध्ये बसवलं. आणि मग ते त्यांच्या हॉटेलमध्ये लॉजमध्ये गेले. आणि त्यांच्या लॉजमध्ये जाताना त्यांनी बघितलं इकडे ह्याला आपल्या विमानतळावर स्फोट झालेला, सगळीकडे बॉम्बस्फोट झालेले, जवळपास सात आठ बॉम्बस्फोट झालेले. आणि घरी गेल्यावर त्यांना त्याला लॉजवर गेल्यावर कळलं की बरेच स्फोट झाले. आणि तेवढ्या वेळामध्ये काय झालं, त्यांनी मधल्या वेळात माझ्या माम आमच्याकडे फोन नव्हता, माझ्या मामां मामांकडे फोन होता, तर त्यांनी मामांकडे कळवून ठेवलं की मी मी सुरक्षित आहे, काळजी करू नका, पाच साडेपाचला असं. आणि मग माझे मामा, आम्ही एस एन डी टी जवळ राहत होतो, त्या मामा मागच्या गल्लीत भरतकुंजामध्ये, तर मामा घरी मला सांगायला आले की व्यवस्थित, आम्ही घरी नव्हतो म्हणून ते यांचे मित्र नाखे म्हणून आहेत, ते जवळच राहत होते, त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं की जेऊरकर सुरक्षित आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि मग त्या नाख्यांनी पण आम्हाला सांगितलं. आणि दुपारी साडेबारा वाजता मी बातम्या एक दोन वाजता बातम्या बघितल्या, तर बातम्यामध्ये होतं की बॉम्बस्फोट झाले. मुलगा कॉलेजमधनं आला, त्याला म्हटलं अरे अमोल बॉम्बस्फोट झालेत, काही तू काहीतरी बोलतेस. बरं म्हटलं. मग सात वाजताच्या बातम्यामध्ये जेव्हा सगळं कळलं डिटेल, तेव्हा मात्र आमचे पण आम्ही हादरलो. पण त्यांनी निरोप दिल्यामुळे आम्ही, आणि मग निश्चिंत जरी असलो तरी काळजी होतीच. रात्री अकरा त्या आमच्याकडे फोन नव्हता, त्यामुळे साडे अकरा वाजेपर्यंत आपलं बूथवर बसलो आणि त्यावेळेस मुंबईतले सगळे फोन बंद केले होते, त्यामुळे आम्हाला काही कळलं नाही. दुसऱ्या दिवशी शनिवारी, हे शुक्रवारी झालं आणि शनिवारी ते आले, मग म्हणे मी सुरक्षित आहे, काही काळजी करू नका. त्यांना पाहिल्यावर आमचा जीव भांड्यात पडला. पण त्यावेळेस सुद्धा त्यांच्या मित्राने सांगितलं म्हणून ते खाली गेले नाहीत. खरं सांगायचं म्हणजे कॅन्टीनमध्ये जर गेले असते तर त्यांना नक्कीच इजा झाली असते काहीतरी. हे सगळं म्हणून देव आपल्याला त्या त्यावेळेस बुद्धी देतो, ती चांगली देत असतो. आणि देवा देवाबरोबर आपलं कर्म, चांगलं कर्म आणि वाडवडिलांचे आशीर्वाद ह्याच्यातूनच आपण सगळ्या संकटातून पार होत असतो. पणजीला इन्स्पेक्शनला होते, त्यांच्याबरोबर त्यांचा मित्र होता आणि ते मांडवी नदीला त्याला समांतर खाली असा रस्ता बांधलेला आहे आणि रस्त्याच्या बाजूला उंच भिंत आहे.
आणि संध्याकाळचे ते आणि माझे मिस्टर आणि त्यांचा मित्र दोघं जण चालत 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 निघाले. चला आपण संध्याकाळच्या वेळी फिरू. आणि जाताना त्यांच्या लक्ष, आता काय माहिती आपल्याला, आपण देशावरची माणसं, समुद्राची भरती ओटी आपल्याला काही माहिती नसते. तर त्या दिवशी नेमके ते पुढे गेले खूप चालत आणि गेल्यानंतर जे पाणी वाढायला लागलं, भराभरा भरा भरा पाणी वाढायला वाढायला लागलं आणि मग ते इतके घाबरले, गुडघ्यापर्यंत पाणी आलं, मग पुढे मांड्यापर्यंत आलं, वरती यायला लागलं पाणी. जे धूम टोकली जीवाच्या आकांताने की ते शेवटी पूर्ण रस्ता नदी रस्त्याला लागले. म्हणजे त्यावेळेस सुद्धा बुडता बुडता असे वाचले. म्हणजे असे कित्येक प्रसंग आहेत की सांग सांगताना आणि हे ह्याला मला म्हणतात ते नेहमी, मी कधीच गेलो असतो, म्हटलं माझी माझं बळकट आहे म्हटलं कुंकू आणि माझी श्रद्धा तुमच्यावर खूप आहे, म्हटलं देवावर आहे तुमच्यापेक्षा, त्यामुळे तुम्हाला कधीच काही होणार नाही. ह्या सगळ्या प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी खरोखर आई वडील, सासू सासरे, आपले पूर्वज, कारण माझ्या मिस्टरां मिस्टर पहिलाच नातू असल्यामुळे आजी आजोबांचं त्यांच्यावर फार प्रेम होतं. ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही ह्या जीवनात ह्या संकटातून सगळ्या चांगल्या प्रकारे बाहेर पडलो. तर आपल्यावर जे संस्कार होत असतात, आपण समाजात राहतो, आपल्याला समाजाचं काहीतरी देणं असतं आणि ते देणं आपण कशा प्रकारे फेडायचं हे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या याच्यावरून कळतं. की माझ्या सासूबाई गाव आजी, त्यामुळे कोणी आलं की ते कोणी मागायचं, आजी लिंबू द्या ना, आजी कढीपत्ता द्या, आजी दोन कांदे द्या. घरात ते असेल ते कन्वर्टीला असेल तर पैसे सुद्धा ते काढून द्यायचे. आणि एवढंच नाही तर त्यांना मुलांचा फार लळा, गावातलेही आजूबाजूची मुलं गोळा करायची, मुलांना सांभाळायचं, कोणा कोणी असू द्या त्याचं डोहाळ जेवण, बारसं सगळं करायचं त्या, आणि सगळं हौशेने करायच्या. तसंच माझ्या आजे सासूबाई त्या नाशिकला होत्या आणि त्यांनी पण खूप मोठं कार्य केलं. त्यांना स्वतःला मुलबाळ असं नव्हतं, पण त्यांनी सगळ्या पुतण्या, भाचे, माहेरचे, सासरचे सगळ्यांचं इतकं इतकं काही केलं की सगळ्या कोणालाही त्यांच्याकडे गेलेला कोणीही रिक्त हस्ताने जायचं नाही. आणि त्या काळामध्ये नाशिक तसंच चांगलं होतं, त्यामुळे त्यांच्याकडे शिक्षणासाठी येणाऱ्या मुलांची सोय सुद्धा त्या करायच्या. एवढंच नाही तर सगळ्या गरीब मुलांना नाशिकचा अनाथाश्रम त्यांनी साध अनाथाश्रम महिलांचा त्यांनी स्थापन केला आणि त्यांनी त्या केला कायम असे श्राद्धविध असं त्या मानणाऱ्या नव्हत्या, धार्मिक नव्हत्या, पण कोणी आजारी असलं की त्याच्या घरी मात्र संध्याकाळी न चुकता त्या व्यक्तीला हवी असेल ती वस्तू घेऊन जाणं हे त्यांचं काम होतं. तसंच अजूनही नाशिकला आमच्या तिळभांडेश्वर गल्ली आहे, तिथे दुर्गा मंदिर आहे, तर त्या ठिकाणी मुलांना बारा वाजता माधुकरी दिली जाते. म्हणजे अन्नदान हे अशा प्रकारे सुद्धा केलं जातं. अजूनही काही ठिकाणी आपण म्हणतो आपल्याला असं नाही, नाशिकमध्ये सुद्धा असं, म्हणजे आपल्याकडे अजून आहे. आपण पुण्यातले लोक फार पुढे गेलो असं वाटतं कधी कधी, पण अशा त्या आजी अगदी बारशापासून बाराव्यापर्यंत सासूबाईंच्या काकू होत्या, सख्या आजी नव्हत्याच, पण सासूबाईंच्या काकू आम्ही त्यांना काकूच म्हणायचो. पण त्या गाव गावाजी असायच्या आणि कोणाच्याही आमच्या शेजारी पाजारी सगळ्यांच्या मदतीला धावून जायच्या आणि सगळ्यांना योग्य वेळी मदत करायच्या. त्यांचे हे असे संस्कार हे आमच्यावर झाले. आता माझ्याकडे एक भाजीवाली होती. भाजीवाली, मोलकरीण किंवा आता आपले बस कंडक्टर, ड्रायव्हर, रिक्षावाले, सुतार, लोहार कोणी असू द्या, सगळ्यांचं आदराने स्वागत केलं जायचं. आमच्याकडे तर सासूबाईंना एवढा लळा होता की कोणी आले की त्याला चहा प्यायल्याशिवाय जाऊच द्यायचं नाही. म्हणजे आपण ज्यांच्या जीवावर जगतो त्यांचे समाज ऋण थोड्याफार प्रमाणात का होईना आपण फेडावेत, हे आपलं कर्तव्य आहे. हे आजच्या पिढीवर बिंबवायला पाहिजे. कारण की त्यांच्या जीवावर आपण रिक्षात बसतो, बसमध्ये बसतो. तुम्ही विमानात बसता, भाडे खर्च केलं बरोबर आहे, पण विमान चालवणारा पायलट सुद्धा आपल्या आपला आपली श्रद्धा असते, त्याच्यावर विश्वास असतो की तो आपल्याला चांगलं नेईल. हा श्रद्धा विश्वास आपण जर ठेवला तर आपल्या आपल्या हातून नकळतपणे परत समाजकार्य होऊ शकतं. आणि अशा ह्याच्यामध्ये मी तर बऱ्याच मुलांना फुकट शिकवलेले. इथल्या आपल्या रत्नप्रभा मोहिते शाळेमध्ये मी आठवी नववी नववीच्या मुलांना दर शनिवार दर शनिवारी गणित आणि इंग्लिश शिकवायला जायचे. आणि आतापर्यंत अशा कित्येक मुलांना मी इंग्लिश शिकवले, गणित शिकवले. त्याचप्रमाणे आमच्या सवंगडीमध्ये ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आमच्या बरंच कार्य चालतं. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मेडिकल लोकांना म्हणजे आता फुकट डॉक्टर येतात तर त्यांना आम्ही स्टेथोस्कोप दिला, बीपी मोजायचं मशीन दिलं. जे आपल्याला जे जे शक्य आहे ते ते करत आलोय आणि ते ते करत राहायचं असा आमचा एक आहे. आणि आपल्या घरातल्या सुद्धा तशा जुन्या वस्तू म्हणजे आपण ज्यावेळेस नवीन घेतो तेव्हा जुनं टाकून देतो, तर टाकून ते घरात अडगळ म्हणून पडतं किंवा ते आपण असंच पडू देतो. पण तसं न करता ते जे आपण कोणी वापरत असेल त्याला जर दिलं तर त्याला नक्कीच त्याचा उपयोग होतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपण समाजाचं भान ठेवायला पाहिजे. आपल्या पुरतंच आपलं आपण न बघता आपण जमेल तसं आप समाजाचे उतराई व्हायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपण आतापर्यंत इतके मोठे होत आलो, आपण सुरक्षित आहोत. त्यामुळे समाजाचं भान ठेवणं, समाजाचं ऋण थोड्याफार प्रमाणात का होईना हे फेडणं हे आपलं काम आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही बऱ्याचशा संस्थांना, अनाथ अपंग किंवा आपल्या वेदभवनसारख्या बऱ्याचशा संस्थांना अल्प प्रमाणात का होईना देणगी देतो आणि उत्पन्नातला एक एक दशांश भाग काही झालं तरी या संस्थांना देतो. हे म्हणजे ही प्रेरणा आम्हाला आमच्या या सगळ्या लोक सगळ्या ना नातेवाईकांकडे म्हणजे आजी आजोबा आई वडील, आईसुद्धा माझी अशी इतकी होती उदार होती की ती शेण टाकायला तेव्हा बाई यायची, वडारी नव्हती ती, तिला सुद्धा ती आई काहीतरी पटकन द्यायची, पोळी बिळी. किंवा एक गरीब मुलगी होती, आपल्याकडेच पैसे नाही तर तू त्यांना कशाला पैसे देते असं मी तिला म्हणायचे. नाही ग, आणून देईल, ती मुलगी चांगली आहे, गरीब लोक आहेत. म्हणजे इतके आपले आई वडील असे कनवाळू होते त्या काळामध्ये की ताट आपल्या घासातला घास दुसऱ्याला द्यायचे.
पण त्यांना असं कधी आणि असा दुजाभाव कधी नव्हता. त्यामुळे हे जे समाज ऋण आहे, आपल्या आईवडिलांचं सुद्धा आपलं देणं लागतं, आपण ते आपण अल्प प्रमाणात का होईना देण्याचा प्रयत्न करावा असं मला अगदी मनापासून वाटतं. आणि आम्ही आमच्या परीने ते करत असतो, कारण की माझे मिस्टर अगदी वॉचमनला सुद्धा चहाला पैसे देऊन टाकतात, घे रे चहा पी. अशी आपली हे भावना असली ना, मन मोठं केलं की आपल्याला कधी कमी पडत नाही. आणि सगळ्यांच्या आशीर्वादानेच आपण पुढे जात असतो. आपण म्हटलं माझ्याकडे आहे पैसा, मी माझं माझं करतो, माझ्याकडनं होईल, शक्य नाही. कित्येक लोकांचे आपल्याला हातभार लागत असतात. धन्यवाद. आणि माझं हे सगळं मी ज्या आठवणीतले मोती हे माझं पुस्तक आमच्या दोघांचं आत्मचरित्र लिहिलंय, त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आठवण चॅनलमुळेच मला माझे मनोगत व्यक्त करता आले, माझ्या जीवनाचा पट तुमच्यासमोर मांडता आला. आठवण चॅनलचे मी आभार मानते, मनापासून आभार मानते. धन्यवाद.